घटना आहे विकास आणि सपनाची. सपना 21 वर्षाची. खरं तर तिचं आयुष्य आत्ता कुठे सुरू झालं होतं. लहानपणापासून अभ्यासात हुशार आणि शांत असणारी विकास हा अवघे 27 वर्षाचा होता. शांत आणि मनमिळाऊ. तो पोस्टमास्टरचं काम करत होता. एप्रिल 2022मध्ये सपना आणि विकास या दोघांचं लग्नाचा शुभ मुहूर्त आला. लग्नानंतर दोघांचाही आयुष्य अगदी रंगीन झालं होतं. एकत्र जेवणं, संध्याकाळी जेवणानंतर फिरायला जायचं, अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधत होते. सगळं काही आनंदीत चालू होतं. घरच्यांनी त्यांच्या दोघांसाठी एक स्वतंत्र खोली उपलब्ध करून दिलेली होती. संसार अगदी सुखाचा चालू होता. परंतु कधीकधी त्यांच्या दोघांमध्ये अबोला दिसायचा. घरच्यांना आणि गावकऱ्यांना देखील वाटायचं की हे लक्षात आलं होतं, परंतु त्यांना वाटायचं की दोघं अजून नवीन आहे, एकमेकांना समजून घ्यायला जरा वेळ लागेल. बुधवारची सकाळची वेळ होती. विकास आपल्या दुचाकीची सर्व्हिसिंग करून सिल्लोडला गेला होता. घरात सपना एकटीच होती. तिचा चेहरा सकाळपासूनच सुकलेला होता. शांतता पसरली होती. आईने आवाज दिला, परंतु दरवाजा उघडला नाही. म्हणून आईने दरवाजा लोटला तर समोर सपना ही एका दोरीला लटकलेली दिसली. जणू काही ती सांगण्याचा प्रयत्न करत होती. तिचे डोळे काहीतरी सांगण्यासाठी आतुरलेले होते. काही वेळा झाला. विकासपर्यंत ही बातमी पोहोचली. विकासला फोन केला की सपनाने बस एवढंच बोलल्यानंतर त्याच्या पायाखालची माती सरकली. त्याने लगेचच त्याची गाडी चालू केली आणि तो दुपारी 1 वाजता अंबाजोई जवळील भोजगाव पुलाखाली स्वतःला गळफास लावून आयुष्य संपवलं. मात्र घरी आई वडील त्याची अगदी वाट बघत होते. पोलिसांनी सपनाचा मृतदेह देखील ताब्यात घेतला आणि सर्व चेक करण्यात आले की सपनाचा मृत्यू कशामुळे झालेला आहे. परंतु तिच्या अंगावर कुठेच खाणाखुणा दिसून आल्या नाही. तिचा मृतदेह घरच्यांच्या ताब्यात देणार लगेचच पोलिसांना अजून एक फोन आला की पुलाखाली एक बॉडी सापडली आहे. त्यावरती पोलीस तिथे पोहोचले आणि त्यानंतर पोलिसांना कळलं की हे दोघेही नवरा बायको होते. विकासच्या घरच्यांना ही बातमी कळताच आपली सून तर या जगात राहिली नाही, परंतु आपला मुलगा देखील आता या जगात राहिला नाही हे ऐकून त्यांचं पायाखालची माती सरकली. घटांबरी गावात एक वेगळीच शांतता पसरली. एकाच वेळी दोन मृतदेह, ते पण नवीन जोडप्याचे. काय कारण असावं हा प्रश्न सर्वांना पडलेला होता. दोघांचं लग्न होऊन फक्त 8 महिने झाले होते. पोलिसांनी सर्व शोध लावला, तपास करण्यास सुरुवात केली, परंतु त्यांना एकही चिठ्ठी, एकही कागद किंवा भांडणाचा काहीही पुरावा कुठेच मिळून आलेला नव्हता. परंतु त्यांनी ज्यावेळेस त्यांचे मोबाईल चॅटिंग आणि फोन चेक केले त्यावेळेस फक्त एक घटना समोर आली, ती म्हणजे सपनाला वाटत होतं की आपल्याला मूल व्हावं, परंतु विकास यासाठी अजून तयार नव्हता. बस हे छोटंसं कारण समोर आलं आणि या छोट्याशा कारणावरून त्यांच्यामध्ये दुरावा तयार होत गेला असावा का, असा प्रश्न हा सर्वांनाच पडलेला आहे. आपण या घटनेवरून नेमकं काय शिकलं पाहिजे? प्रेम असलं तरीही संवाद हा नेहमी आवश्यकच असतो. एकमेकांच्या भावना ऐकून घेणं, समजून घेणं हेच खरं तर नात्याचं पोषक असतं. आत्महत्या हे प्रत्येक समस्येचं उत्तर नसतं. कोणतीही समस्या ही कायमस्वरूपी नसते. ही घटना ऐकून आपल्याला काय वाटतं हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच कथा गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण या घटना ज्या आहे त्या घडलेल्या घटना घडू नये हाच आमचा एक प्रयत्न असतो. आपण त्यामधून काहीतरी शिकावं म्हणून आम्ही हा छोटासा प्रयत्न घेऊन तुमच्यासोबत या कथा गोष्टी घेऊन येत असतो. लाईक करा, शेअर करा.